नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा हा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा, जे की तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की माझे पाच लाख सबस्क्रायबर आपली युट्यूब फॅमिली कंप्लीट झाली आणि आम्ही अगदी धावत पळत त्याचं सेलिब्रेशन केलं. फक्त केक कट केला, एवढं सेलिब्रेशन झालं. आम्ही तिघच, मी, हस्बंड आणि शंभू, तिघांच्यातच झाला. पण आता काही लोकांच्यात सेलिब्रेशन करायचं आहे, तर म्हणून आम्ही आणलेला आहे किती, दोन किलो ना, दोन किलो राईस घेऊन आलो आणि खूप सारा राईस बनवायचा आहे.
हम्म.
आम्ही दोघं तर काही एवढं खाणार नाहीये. आणि हा राईस त्या व्यक्तीसाठी की ज्यांना काही गोष्टी भेटत नाहीत किंवा मग नाही का त्यांना कुठे बोलवलं जात नाही असं. आता सेलिब्रेशनच करायचं म्हटलं तर आमचे खूप सारे इथे जवळपास नातेवाईक आहेत, सोसायटीतले लोक आहेत, त्यांना पण बोलून मी ह्या गोष्टी करून म्हणजे करून खायला घालू शकत होते, पार्टी करू शकत होते.
पण ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी,
हा, पण मी म्हटलं की ज्यांना हे तर घरात असं रोज उत्तम अन्न खातच असतात, पण ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी आज काहीतरी नवीन प्रयत्न चालू आहे. तर आता तो नवीन प्रयत्न कसा सक्सेसफुल होत आहे ते बघूयात. तर ऍक्च्युली आधी कालच आम्हाला हा खरं सेलिब्रेशन करायचं होतं, पण काल खूप सारा पाऊस होता म्हणून मग ते नाही जमलं. म्हणून मग आज फायनली बघितलं बाहेर आज काय पावसाचं वातावरण नाहीये तेवढा, म्हणून मग आज फायनली आम्ही घेतोय हे करायला. आणि आता वाजले जवळपास सव्वा आठ रात्रीचे. कारण हे लोक कसे, आमचा प्लॅन आहे माझ्या डोक्यात की footpath जे लोक राहतात तर त्यांच्यासाठी करायचं आपण हे सगळं, कारण त्यांना तेवढ्या गोष्टी प्रेमाने कोणी देत नाही, देत पण एक भीक म्हणूनच वाढतं ना माणूस, म्हणजे प्रेमाने त्या दिल्या जात नाहीत. म्हणून म्हटलं की आपण हे सगळं करूयात. आणि हे लोक कसे दिवसभर इकडे तिकडे फिरत असतात, पण रात्रीची कुठेतरी footpath दिसतील म्हणून आम्ही ह्या हिशोबाने रात्रीच लागले करायला. आता आठ वाजलेत, आता होता करता आणि घेऊन जाता करता जवळपास दहा वाजले पाहिजेत, म्हणजे ते लोक त्यांच्या त्यांच्या ठिकाणावर आले पाहिजेत रात्रीच्या, काय त्याला म्हणतात,
की जिथं झोपतात वगैरे त्या ठिकाणी.
हा झोपतात, हा हा जिथं त्यांचा मुक्काम असतो त्या ठिकाणी आले पाहिजेत. तर आता आम्ही
त्यांचा कुठं मुक्काम असं फिक्स नसतो, पण असतात काय काय.
हा हा म्हणजे तेच ना, रोडच्या कडेला येतात ना, असे फिरत नाहीत.
हम्म.
तर आता बघूयात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नॉनव्हेज तर आम्हाला पण वाटत होतं चिकन बिर्याणी किंवा मग अंडा बिर्याणी असं काही काही करावं, पण विषय असा आहे की काही लोक नॉनव्हेज खातात, काही नाही खात, आणि नॉनव्हेज हे असं वाटणं बरोबर पण नाही वाटणार, असं तुम्हीच लोक आम्हाला कमेंट करतील की काही नॉनव्हेज वगैरे वाटतेस, म्हणून म्हटलं की नको, आपण व्हेजच बिर्याणीचा प्लॅन आहे माझा, व्हेज बिर्याणीचा, तर म्हटलं व्हेजच बिर्याणी करूयात. चला आता मी आहोंना पण लावणार आहे कामाला, कारण खूप सारा करायचं आहे, त्याच्यामुळे मला एकटीला नाही मॅनेज होणार, तर आहोंना पण लावायचे कामाला, बरोबर ना?
म्हणजे कामाला लावायचंच आहे मला तुला.
विषय का एक दिवस तरी, आजचा दिवस.
हम्म. वा वा, ग्रेट बायको. अशी बायको कुणालाच नाही भेटावी.
आई गं, कसले फायनली आहोंना लावलं कामाला.
हम्म.
कोबी, डबू मिरची, टोमॅटो, का बरं, बटाटा, टोमॅटो, गाजर.
अरे काय राव, विचारता बी येई नाही. ही बायकांची काम, आमची काम आहेत ती.
इकडं तांदूळ लावले मी शिजायला, त्यात टाकलाय खडा मसाला, मीठ आणि थोडंसं तूप आणि तांदूळ आणि पाणी. <laughs> म्हटलं हे शिजतंय तोपर्यंत ह्याच्यात मसाला परतायला घ्यावं, म्हणजे ते झालं की लगेच इकडे ट्रान्सफर करायला आणि नवऱ्याला कामाला लावून.
नवऱ्याला कामाला लावायला.
आणि इकडं पोराचं चाललंय बंदूक. ए मला गोळी मारशील?
नको ग, नको ग बाबू, नको ग, नको ग, मला भीती वाटते. चल तू पण हेल्प कर, चल हेल्प करायला चल. ज्यासाठी केला हाच ती गोष्ट आली बघा फायनली. तुफान पाऊस चालू झालाय. पावसासाठी आमचं हे पुढे पोस्टपोन पोस्टपोन होत होतं आणि फायनली म्हटलं आज मुहूर्त लावायचाच का, तर आज सकाळपासून पाऊस नव्हता, आता स्टार्ट केला आणि आता वाजले साडेआठ, सव्वा आठला स्टार्ट केला आणि पंधरा मिनिटात पाऊस यायला चालू झाला. आणि विषय असा की मी एवढा टोप भरून भात लावलाय आणि हे काय आम्ही तिघच नाही खाऊ शकत, त्यामुळे कुणाला इथं वाटू शकत नाही. आता काहीतरी करावंच लागेल आणि हडपसरमध्ये जाऊन ते वाटणं गरजेचं होतंय, कारण हा एवढा भात टाकून द्यायला लागेल, हाय की नाही. आणि भर पावसाचा आणि आमच्या दारात तर खूप सारा चिखल झाला, इव्हन आमची मोठी गाडी पण काढता येणार नाहीये, असा विषय झाला. आता बघूयात काय जुगाड करता येतोय का, कसं काय करायचं. आता मोठं टेन्शन आले मला. आणि खास ह्या पावसामुळे माझं सेलिब्रेशन सारखं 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 पुढे ढकलत होतं, का तर पाऊस यायचा आणि दिवसा
आम्ही इथं मांजरीमध्ये सहा वर्ष झाले राहायला आलोय, सहा वर्ष झाले तेव्हापासून जी रोडची कंडिशन आहे, जी ड्रेनेजची कंडिशन आहे ते सेमच आहे.
हम्म हम्म
खासदार चेंज झाला, नवीन खासदार आला. आता ह्या वेळेस गेल्या वेळेस जो खासदार होता तोच खासदार आहे आता, त्यामुळे अपेक्षाच नाही आहेत की आता आता पण काय होऊ शकतं.
होऊ शकतं म्हणून.
हा, जर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ कुणी शेअर केला तर त्यांना कळेल, कळावं की म्हणून मी हे सांगतोय की सहा वर्ष झाले पण तोच आहे सीन, आणि सहा वर्षात काहीच सीन चेंज झालेला नाही.
हा, ड्रेनेज पण नाहीये, शिवाय रोडचं पण ही कंडिशन
ड्रेनेज पण नाहीये साधा इथं, रोड तर नाहीच आहे नाही अख्ख्या. मी तर म्हणजे पाऊस ज्यावेळेस आता जोरात पाऊस झालेला आहे, मोठी गाडी लावायला लागते एक किलोमीटर लांब, दुसरीकडे लावतो मित्राच्या पार्किंगला आणि तिथून मग चालत यायचं. हे आमचं दरवर्षीचं पावसाळ्यातलं रुटीन आहे.
रुटीन आहे. आणि आता विषय असा आहे की मोठी गाडी दारात आहे तर आता हा
खास खासदार कोणी येऊ दे, आमदार कोणी येऊ दे, त्यांना काहीच फरक पडत नाही लोकांचं. ते फक्त मत मागायपुरते असतात, त्यांना काहीच फरक पडत नसतो की लोकांचं काय आहे, काय घेणं देणं आहे, काय काय नसतं.
हा
नावापुरतं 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 ते एक शंभर मीटरचा रोड करतात आणि त्याच्यातच लोकांना त्याच्यातच लोकांना ते खुश खुश करतात आणि दाखवतात आम्ही लय काम केलं, आम्ही लय काम केलं, पण ते लोकांना काहीच त्याचा फायदा नसतो.
बरं, कूल डाऊन कूल डाऊन. आहो लयच पेटलेत आता. हा, लोकांना खुश करतात, खुश करतात. हा हा, खरं आहे, खरं. सिरियसली सिरियसली आमच्या इथली तर लय बिकट कंडिशन आहे. आणि त्यातनं आता आमच्याकडे फोर व्हीलर.
म्हणजे लय काय काय बोला वाटतं, पण विषय कसा आहे की आपण थोडस आता ते नाही का परत आपल्यावरती काय उगाचच बळच ताप देणार आहे ते, त्याच्यामुळे जाऊ दे चला.
हा हा ठीक आहे. तर आता चिडलेत, पण आता तो चिड तो काय त्यांचा राग दाखवू शकत नाही पूर्णपणे ब्लॉगमध्ये. ब्लॉग बंद झाला दाखवतील पण ब्लॉगमध्ये नाही दाखवू शकत असा विषय. आणि मोठी गाडी असून पण आमच्याकडे उपयोग नाही होत पावसाळ्यात, कारण आमची गाडी आमच्या रोडने बाहेर काढता येत नाही आणि खूप सारा प्रॉब्लेम होतो. म्हणजे इवन पावसासाठी गाडी मेन गरजेची असते की फोर व्हीलरमध्ये पाऊस पाऊस लागणार नाही, पण असं होतं की आम्हाला टू व्हीलरवरच फिरावं लागतं, का तर दारात एवढा चिखल होतो की गाडीच निघत नाही. तर आता बघूयात काय करता येते जुगाड ते. चला, हे आता केलंय सॉन्ग ते तरी कंप्लीट करते आधी. फक्त ऍक्टिंग करायला लावली, बनवलाय मी बर का, इतका मी हलवलाय हा सगळा मी मिक्स केलाय.
ऍक्टिंग सगळा मी बनवला इथं बघ की.
हो तर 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 अगं बाई अगं बाई, घाम तर कुठं दिसा नाही. इकडे माझा फेस बघा, फुल घामा घुमे वाटते का नाही काम केलंय असं.
विषय असा आहे की मटेरियल थोडंसं कमी झालंय आणि राईस जरा जास्त झालाय, म्हणजे मी जरा जास्तच टाकलं वाटतं. आणि इकडं पातीला पण भरलंय, म्हणजे हा जर ऍड केला तर ते हलवतच नाही येणार, म्हणून म्हटलं की एवढा ठेवूयात व्हाईटवाला, उद्याच्याला आपण परतून खाऊ. हा एवढा इनफ होतोय आहे की नाही, भरपूर झालाय.
ओके होतोय, ओके भरपूर झालं.
कसा दिसतोय व्हेज बिर्याणी? अजून मिक्स करा ना. ऍक्च्युली मी सगळा मिक्स केला पण मला ते आता रेटत नाहीये, रेटत म्हणजे हलवायला जड जातंय, म्हणून म्हणलं ह्यांना जरा हलवा हलवा हलवा, तुम्ही जरा हलवा, अजून मिक्स करा.
राहू दे, नाही रेटत ना आम्ही रेटतो, राहू दे, असू दे असू दे.
वास तर मस्त येतोय, आता टेस्ट काय माहिती कशी झाली आहे ते. निवन पाऊस जर असं कमी झालाय तर बघूयात कसं काय न्यायचं हे सगळं बनवून. काय चाललंय इकडं? कुणाला फोन लावतंय? हा हा
बरं, आपण कमेंट करून नक्की सांगा आम्ही त्या ह्याच्यावरती व्हिडिओ केला पाहिजे का नाही, कारण इथं दारात चिखल आहे, ड्रेनेज नाहीये, भरपूर काय काय प्रॉब्लेम आहेत. आणि पॉलिटिशियन लोकांना जर एक्सपोज करायचं म्हणलं तर ते परत कसं आहे की आपल्याला बी त्रास देणार. पण ह्याच्यावरती जर तुम्ही जर कमेंट करणार असाल की त्याच्यावरती व्हिडिओ करा तर शंभर टक्के करतो. बघूयात काय जरी होईल ते होईल.
हा, कारण ऍक्च्युली आम्ही खूप वैतागलो ह्या कंडिशनला इथल्या.
चला हम्म म्हणजे ठीक आहे, एक वर्ष ठीक आहे, दोन वर्ष तुम्हाला वाटत असेल, आता तुम्ही पुण्याच्या बाहेरून पण भरपूर आपले सबस्क्रायबर आहेत, पुण्याच्या बाहेरून पण बघतात लोक, तर तुम्हाला वाटत असेल की हे पुण्यात राहतात म्हणजे व्यवस्थित असेल सगळं, पण तसं काही नाहीये.
आता इव्हन
तुम्हाला जर रिअलिटी बघायची असेल तर शंभर टक्के कमेंट करा, तुम्हाला रिअलिटी शंभर टक्के दाखवतो.
<laughs> की काय कंडिशन आहे आमच्या एरियात. <laughs> इव्हन आम्ही सगळे खूप वैतागलोय, पण ह्याच्यात काहीच होत नाही. आणि इव्हन आता इथं एवढं मोठं बांधकाम केलंय, घर घेतलंय, तर हे विकून दुसरीकडं सोडून जाताय पण येत नाही, असा विषय ना.
जाता बी येत नाही, अक्षरशः वैतागलो इथून.
अक्षरशः वैतागलोय ह्या एरियाला. म्हणजे इव्हन पावसाळ्यात तर खूप सारा त्रास होतो. शंभूला स्कूलला आणाय न्यायचा पण प्रॉब्लेम होतो. आता याचा स्कूल चालू होणार आहे, तोच मोठा टेन्शन की इथनं गाडी कशीच घ्यायची, आणि चालत गेलं तर पाय अडकतात चिखलात, आहे की नाही?
आणि जर खरंच रिअलिटी बघायची असेल शंभर टक्के कमेंट करा, तुम्हाला रिअलिटी दाखवतो.
हा, आणि तुम्हाला वाटतंय का आम्ही ह्या विषयावर ब्लॉग करावा आणि जे कोणी इथले आहेत हा तर त्यांना शेअर तो शेअर केला जावा, किंवा मी तर माझ्या तर डोक्यात आहे की इन्स्टाचा पण एखादी रील्स वगैरे टाकावी की त्यांच्यापर्यंत ती जावी आणि काहीतरी सुविधा व्हाव्यात.
प्रतिनिधी शंभर टक्के. जर का तुमचा जर तसा रिस तुमचा जर रिस्पॉन्स तसा असेल की तुम्हाला जर वाटत असेल की शंभर टक्के रिअलिटी काय आहे इथं ती दाखवावी, तर सगळं पूर्ण डिटेल्स मध्ये करून टाकतो एक व्हिडिओ त्याच्यावर.
हम्म ओके मध्येच.
पॅकिंग.
तर हे असले पॅकिंगचे आणले होते आम्ही यूज अँड थ्रूचे. आता बघूयात, पण विषय असा आहे की तेच टेन्शन आहे की मी एवढं केलंय आट्टा हास, पण किती माणसं घावतायत ते पण आहे, कारण पाऊस चालू झालाय.
पाऊस चालू झाला एकतर.
पाऊस नसता तर सापडले असते, पण आता बघूयात. आणि दिवसा तर हे लोक नसतात जागेवरती, रात्रीचे तरी भेटतात मला असं वाटतंय, म्हणून
भेटतील भेटतील शंभू, भेटतील ना आपल्याला लोक, हे भेटतील, असतात रे, भरपूर असतात लोक, जाऊ दे.
तेच ना. असतील असतील भेटतील, तुम्ही म्हणताय म्हणजे भेटणार, आणि शंभू म्हणताय म्हणजे भेटणारच.
होय भेटतील का रे? भेटतील. झाली का पॅकिंग?
येस, तर अशा पद्धतीनं पॅकिंग झाली. जवळपास तीस डबे भरलेत. आता बघूयात तीस माणसं भेटताय भेटतील तर बरंच आहे, उलट कमी पडलं तर बरं आहे, पण मला वाटत नाही की हे राहून परत घरी यावं असं आहे की नाही, राहिलं नाही पाहिजे, भले ते कमी पडलं तरी चालेल.
हम्म राहिलं नाही पाहिजे, पण राहायला नको.
आणि पाण्याच्या बॉटलचा विषय होता की पाण्याची बॉटल घ्यायच्या होत्या. मी म्हटलेलं की जाता जाता छोट्यावाल्या बिस्लरीच्या बॉटल घेऊन जाऊयात, पण आता ह्या पावसात कुठं थांबता येते का नाही शक्य वाटत नाही. शक्यता जर भेटला कुठं चान्स पाण्याची बॉटल घ्यायला तर बरंच आहे, तिथनं घेऊयात. नाही भेटला तर मग आता असंच जायला लागेल ऑप्शन काय बाळा.
चल ठीक, चला. हे काय चाललंय रे तुझं? ह्याचं काय निशाणा लावायचं चाललंय? काय करतंय ते? कायच्या कायच खेळत बसलाय.
निघालो बघा आता, जवळपास साडे दहा वाजून गेले आणि झालं असं की आम्ही आमच्या घरापासून ह्यांच्या मित्राच्या घरापर्यंत चालत आलो छत्री घेऊन, कारण पाऊस येतोय बारीक बारीक आहे ना.
आणि आमची गाडी काढता येत.
आणि आमची गाडी इव्हन आमची टू व्हीलर पण निघत नव्हती, एवढा खूप सारा चिखल झालाय. मोठी गाडी तर राहिलीच पण टू व्हीलर पण निघत नव्हती त्यांच्या घरापर्यंत जायला. मग आम्ही चालत आलो तिथपर्यंत बॅग घेऊन, आणि मग तिथनं पुढे ह्यांच्या फ्रेंडची गाडी आहे ही, ह्यांच्या मित्राची गाडी घेऊन मग आता पुढचा प्रवास चालू. आता बघूयात हडपसरमध्येच मला तरी वाटते, कारण पावसाचं वातावरण म्हणजे हडपसरमध्ये ब्रिजच्या खाली आता ते लोक भेटतील फुटपाथवरचे, जे की ब्रिजच्या खालीच असणार आहेत, कारण पावसाचं वातावरण बाहेर रोडवर तर नाहीच भेटणार. मग आता तिथेच जातोय डायरेक्ट, भेटले तर बरंच होईल, नाही तर मग शोधावं लागेल <laughs> हाय का नाही.
हम्म
हम्म. तर बघा आम्ही गेलो हडपसरमध्ये आणि त्याच्यानंतर आमच्या इथेच एक ब्रिज आहे, ब्रिजच्या खाली इथे ते बाबा झोपले होते आणि ते बाबा अशा ठिकाणी झोपले होते ना की जिथं की मला उभं राहायला पण नकोसं वाटलं होतं.
देऊच उठव उठव की त्यांना, उठव हातानी
म्हणजे माझ्या पायाच्या साईडने सगळे उंदरं बिंद्रं फिरत होते आणि खरंच खूप म्हणजे असं हे वाटत होतं की त्या ठिकाणी ते लोक झोपले होते यार, म्हणजे किती बेकार लाईफ नाही ह्यांची. पण त्या बाबांना दिलं आणि त्यांना पण खूप भारी वाटलं दिलं ते, आणि त्यांच्या मी पाया पण पडले. म्हणजे मला असं वाटतं की त्यांचा आशीर्वाद घ्यावा, वयस्कर होते. त्याच्यानंतर हे दादा भेटले तर मग त्यांना दिलं.
तुला पण बाबू लय लय भारी वाटत होतं ना आपण हे देत होतो तर, है ना? हम्म, शंभू पण खूप हॅपी होता. तो म्हणत होता की मम्मा माझ्याकडे पाण्याची बॉटल द्यायला पाहिजे होत्या, मी पण तुझ्यासोबत देऊ लागलो असतो पाण्याची बॉटल. पण झालं असतं की पाऊस खूप येत होता आणि ह्यांनी काही गाडी थांबवली नाही, कारण मोठी गाडी थांबवायचं म्हणलं की खूप प्रॉब्लेम होतो.
दे ना.
त्याच्यामुळे पाण्याची बॉटल आमच्या घ्यायच्या राहिल्या. तर इथे एक काका होते तर अं, ह्यांना पण दिलं आणि ग- कसं गरम गरमच होता. तर इथं हे बाबा झोपलेले हातगाडीवरती, म्हणजे मी असे शोधून शोधून काढत होते की पळून कुठं काय दिसतंय का असं. तर मग हे पण झोपेतनं लगेच उठून बसले की खायला काहीतरी देतीये म्हणून. आणि त्यांनी खरं माझ्याकडून अजून एक मागून घेतलं की ते बोलले अजून एक दे. आता माहित नाही त्यांना जास्तीची भूक होती, जास्त जेवण करायचं होतं की उद्यासाठीची सोय करत होते ते माहित नाही. तर इथं पण बघा हे बाबा किती असे निवांत झोपतात, आपल्याला घरात पण एवढी गाढ झोप लागणार नाही एवढे हे फुटपाथवर झोपतात निवांत. ज्यांना की मी दोन तीन वेळा हलून उठवत होते आणि देत होते. आणि हे म्हणजे असं झोपेतनं उठून कसे शॉक झाल्यासारखंच माझ्याकडे बघत होते की बाबा ही कोण आहे, ही काय का का उठवते आणि काय देते हातात,
म्हणजे आता
किती भुकेले किती
असं त्यांना पण प्रश्न
रात्रीचे अकरा
भुकेले असतात.
पडत होते.
साडे अकरा वाजलेत, अजून हे लोक जेवलेले पण नाहीये. तर बघा तिकडं दिलाय, तर त्या बाबांनी पण खायला चालू केलं.
तर ते बाबांनी चालू केलं.
म्हणजे आम्ही देऊन लगेच निघतो तर ते झोपलेले उठून खायला लागले. त्याचा अर्थ ते उपाशी होते दिवसभर.
म्हणजे किती बिचाऱ्यांना भूक लागलेली असते, पण तसंच अनुषापोटी झोपावं लागतंय.
किती भूक लागलेली असेल ना ते झोपेत ना उठून पण, म्हणजे आता ते जेवढ्यांना दिलंय ना त्यांनी लगेच झोपेत ना उठून खायला चालू केलं असेल.
किती म्हणजे काय लोकांची किती अवस्था बेकार आहे रे.
किती अवस्था बेकार आहे तेच तर. आपण एवढे सुखी आहोत तरी पण आपल्याला अजून पाहिजे असतं की बाबा अजून काहीतरी भेटावं, आहे की नाही?
हम्म.
हे घे तुझे एवढे
अ, तर इथं पण खूप सारे होते, पण अ, झालं असं की जे कोणी जागे होते तर आम्ही त्यांना फक्त दिलं. अ, तर इथं बघा ह्यांची एक फॅमिली जागी होती. आता हे सगळे footpath होते किंवा मग ते फुगे वगैरे विकणारे असतात ते लोक होते, माहीत नाही. आता हे थोडी ना मी त्यांना विचारणार आहे. पण मग हे आम्हाला दिसले जागेच होते तिथं, तर मग त्यांनाच अ, दिले बॉक्स. भारी वाटलं. पण ह्यांची पण कशी ना लाईफ, म्हणजे छोटे छोटे मुलं पण घेऊन हे असे footpath झोपतात वगैरे. आणि शंभूचं चाललेलं की मम्मा मी पण देतो ना, मी पण देतो ना.
दिले.
दिलेत त्यांना, ते पण खायला बसलेत लगेच.
हा,
केवढे केवढे मी देऊ?
धर तू एक कोणाला तरी देऊन ये जा, त्यांनाच देऊन ये हवं तर जा.
आता कुणाला देणार तो? जा जा तिथं, जा तिथूनच, तिथंच देऊन ये त्यांनाच.
शंभूला द्यायची इच्छा आहे. हा जा तिथेच त्या दादा त्यांनाच देऊन ये जा.
दिलंय दिलंय, मगाशी दिलं त्यांना. जा जा ना, दे ना.
जाऊ त्या उठलं त्यांना दे.
अशी हेल्प करायची सर्वांना. काय
भात आणलाय खाऊन घ्या, भात आहे खाऊन घ्या. नको इथे ठेव. हा
इथं फॅन्स आहेत,
इथेच मांजरीमध्ये राहतो. तुम्ही कुठला आहे?
फॅन्स भेटले, त्यामुळे आता तिकडून फॅन्स आले भेटायला, उठून भेटले तर छान गोष्ट.
मग आता बसने जाणार का?
आवाज.
तर बघा आलो आता, गाडी लावली इकडे ह्यांच्या फ्रेंडच्या घरी आणि आता आम्ही चाललोय चालत चालत ह्या असल्या रोडवरून चिखलाच्या.
हम्म.
फायनली आलो घरात आणि हे घरात यायला वाजलेत सव्वा बारा करेक्ट. आणि हे दोन म्हणजे तीस नेलेले आम्ही, तर तीस मधले हे दोन पॅकेट राहिलेत जे की आता शंभू आणि शंभूच्या पप्पांसाठी खास.
तू करणार नाही का?
विषय असा आहे की या सोमवार चालू झाले माझा उपवास आणि सव पंधरा मिनिटासाठी माझा उपवास चालू झाला.
झाला
पण ठीक आहे, आता हे दोन राहिलेत तर ते शंभू आणि शंभूचे पप्पा खाणार आहेत.
हम्म.
आणि कसं काय वाटलं, शंभू तर खूप खुश होत आहे ना बाबुडी?
तुला छान वाटलं ना?
जाम भूक लागली जाम.
म्हणजे शंभू खूप म्हणत होता की आपण लय भारी काम केलं.
ते जेवत होते तिथे लगेच घेऊन, असं वाटत होतं त्यांच्यासोबतच जेवत बसावं.
हो हो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला एका गोष्टीचं खूप सारा विशेष वाटलं, जे की आता बारा वाजले, सव्वा बाराला आम्ही डॉट घरी आलोय आणि जवळपास आम्ही अकरा साडे अकरा बाराच्या दरम्यानच हे सगळं वाटत होतो. एवढा वेळ का लागला? कारण काय होतं, मोठी गाडी घेऊन गेलेलो आणि गाडी अचानक एका ठिकाणी थांबवायला लागत नव्हतं, परत परत आम्ही राऊंड घेऊन मग त्या ठिकाणी येत होतो असं. आणि ते लोक असे कसे सांध्या कोपऱ्यात झोपलेले होते ना, तर ते दिसून येत नव्हतं लवकर, त्याच्यामुळे आम्हाला रिपीट रिपीट गाडी फिरवावं लागली.
दिसून येत नव्हते.
तर आम्ही त्या लोकांना म्हणजे ते झोपलेले असे अगदी गाढ झोपेत होतं आणि उठून त्यांना त्या गोष्टी दिल्या, तर ते असे नाही का खायला डायरेक्ट बसत होते.
तर ये बाबा शंभू.
याचा अर्थ जेव्हा आपण माणूस पोट भरून जेवून झोपतं त्यावेळेला ते परत रिटर्न खात नाही.
हम्म.
आपण तर तसंच असतं आहे की नाही.
हम्म.
आता बघा तुम्ही पण <laughs> त्यांच्यातलीच
हम्म.
ताटात नाही घ्यायचं आहे की नाही, असंच खायचं. सगळ्यांनी तसंच खाल्लंय, आपण पण तसंच खायचंय.
अरे असाच आनंद भारी भेटतो.
आपण काय लय श्रीमंत नाही आहोत.
श्रीमंत आणि गरीब काय असतो विषय, माणसं आहेत ते फक्त एवढंच की त्यांना म्हणजे ते सुख भेटत नाही किंवा त्यांना ते त्यांचं नशीब खराब आहे,
श्रीमंत गरीबाचं काय, हा हा तेच यार. म्हणजे आपल्याकडे एवढं सगळं आहे तरी पण आपल्याकडं काही ना काही कमी असतं की बाबा मला हे पाहिजे होतं, मला ते पाहिजे होतं, असं नाही का. किती साऱ्या गोष्टी असतात, आपल्या अपेक्षा कधी संपत नाही, पण त्यांचं नशीब खरंच यार, त्यांचं लक खरं.
त्यांचं नशीब खराब आहे त्यामुळे ते तिथं आहेत. आपलं नशीब म्हणजे बरं असतंय त्यामुळे आपण सगळे आता तुम्ही आम्ही लोक बघतोय सर.
हम्म हम्म. म्हणजे काही काही आहेत ना तर मागून घेत होते अजून एक द्या म्हणून, म्हणजे कदाचित त्यांना आता एक खाऊन उद्याच्या सकाळच्या जेवणाची पण सोय करायची होती, तर काहींनी दोन दोन घेतले की ताई अजून एक द्या म्हणून असं मागून घेत होते.
हम्म.
आणि जेवढ्यांना पण दिलं ना त्यांनी लगेच खायला पण चालू केलं. म्हणजे आम्ही गाडी गाडीत बसून गाडी निघेपर्यंत तर त्यांचा खायचा कार्यक्रम चालू होत होता. याचा अर्थ ते लोक खरंच उपाशी होते. आणि खरं भारी वाटलं, म्हणजे ऍटलिस्ट एवढं सगळं केल्याचं एक चीज झालं की बाबा चुकीच्या व्यक्तींना ते नाही गेलं, कारण ज्यांचं पोट भरलेलं असतं तर ते खाणार नाही, ते तसेच राहील, ते सकाळपर्यंत खराब होईल, टाकून दिलं असं होईल ना. पण जेवढ्यांना दिलं त्यांनी ते खाल्लं आणि त्या गोष्टींचं माझ्या आज चीज झालं. तर फायनली हे सेलिब्रेशन माझं पाच लाख युट्यूब फॅमिलीचं खरंच खूप मोठ्या ह्याने झालं.
हम्म. अरे भूक लागली.
ह्याला पण भूक लागली ना, खावा खावा यार.
छान आहे ना रे?
माझा उपवास चालू झाला. काश मला आधी माहिती असतं आपल्याला एवढा उशीर होणार तर मी आधीच खाऊन गेले असते, पण विषय असा झाला की आता उपवास चालू झालाय, सो मी खाऊ शकत नाही.
हम्म. हम्म. अरे पण चालतं एवढं काय तो पंधरा मिनिटांनी.
ठीक आहे, नको पंधरा मिनटं काय तवा, पंधरा मिनटं महत्वाचे आहेत, उपवास तो उपवास असतो. आणि ठीक आहे, एक दिवस आपण उपाशी राहिल्यानं काही फरक नाही पडत.
ठीक आहे.
काही लोक तर दिवस दिवसभर उपाशी असतात, आहे की नाही. मी सकाळी उठून तसं पण खिचडी बिचडी काहीतरी हाणालच, पण त्यांना तर काय विषय तेव्हा.
हम्म.
तर खरंच खूप छान झालं सेलिब्रेशन. आणि परत एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून ढीगभर आभार की जे तुम्ही एवढ्या कमी वेळात मला एवढा खूप सारा सपोर्ट केला. आणि आज आपली पा- पाच पाच हा तर हा तर हे एक
आणि तुम्हाला कसा वाटला हा प्रयोग एक आम्ही केला छोटासा? तर हा आमच्या डोक्यात म्हणजे चाललंय की असंच महिन्यातून एकदा काहीतरी करत राहायचं.
हा, तर हेच आपण कमवतो त्यातला पंचवीस टक्के भाग पण कुणी देणार नाहीये, पंचवीस टक्के राहू द्या, पण पाच टक्के भाग तरी मंथली आपण अशा काही लोकांना देऊ की गरजू लोकांना, की ज्याला ज्यांना त्याची गर खरंच खूप गरज आहे, असं मला तरी वाटतं. म्हणजे असं आम्ही ठरवलंय. तर बघूयात आता ते कसं काय होतंय.
तर हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतोय?
कसा वाटला आज केलेला आमचा हा एक मदतीचा हात म्हणता येईल किंवा मग एक अन्नदानाचा भाग म्हणता येईल, तर ते कसं वाटलं हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप सारे आभार की तुम्ही खूप छान सपोर्ट केलात आणि आज आपली पाच लाख फॅमिली कंप्लीट झाली. तर घरच्यांसोबत सेलिब्रेशन न करता ह्या पद्धतीचं सेलिब्रेशन केलं. वन मिलियनचं सेलिब्रेशन तर नक्कीच खूप छान असं मोठ्या प्रमाणात होणार आहे, मस्त होणार. तर त्यासाठी तुम्हाला अजून खूप सारा सपोर्ट करायचा आहे आणि आपली वन मिलियन फॅमिली कंप्लीट करायची, हे सगळ्यात महत्त्वाचं. तर आता हे दोघं बसलेत पोटावरती आणि माझ्या पण भुकेनी माझ्या पोटात लागलेत कावळे ओरडायला, पण मी काय आता खाऊ शकत नाही. आता पाणी पिते जरा दोन तीन ग्लास आणि झोपून घेते, बरोबर ना. चला, इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. आणि हो, इतर व्हिडिओना लाईक नसेल करत तरी पण काही हरकत नाही, पण आजच्या व्हिडिओला लाईक हा आलाच पाहिजे, कमेंट ही आलीच पाहिजे, हे मात्र कंपल्सरी आहे, ते केलंच पाहिजे, है की नाही शंभुडी, बरोबर ना?
शंभर टक्के. आता खातोय आम्ही.
हां, चला, बाय बाय.